सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
शहाजी तुकाराम कायल, राहणार बागलवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपली आता डाळिंबाची व्हरायटी आहे सर. डाळिंबाची व्हरायटी कोणती हो?
सोलापूरला.
सोलापूर लाल.
हां.
झाडाचं वय किती हो साहेब?
आता 21 महिना.
किती?
21.
21 महिने झाले, म्हणजे पहिलं पीक आहे.
हां, पहिलं.
आहे की नाही?
हां.
ज्यावेळेला बाग धरली त्याला कुठल्या महिन्यात धरली होती हो?
ऑक्टोबर, 18 ऑक्टोबरची तारीख आहे आपली.
11 ऑक्टोबरला.
हां.
आपली जी बाग आहे ती अगदी सिंगल खोड पद्धत आहे की नाही?
हां, सिंगल हो.
अगदी नवीन ह्याच्यावर केलेले आहे.
हां.
म्हणजे अगोदर जे जे होतं ते 3 खोड 4 खोड अशा पद्धतीने करत जायची.
हां. 4 खोड. हो.
नवीन टेक्निक आलं.
नवीन टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने केलेलं आहे. झाडाला सर सेटिंग बघतोय, झाडाला सेटिंग किती झालं सर अंदाजे?
100 आहे, 100, 120.
आहे की नाही?
हो.
आता हे कुठलं जरी झाड बघितलं अगदी सफरचंद लागलंय काय असं दिसते.
हो हो.
आहे की नाही? लाले लाल दिसते अगदी.
हो, लाल लाल.
आणि आज टेम्परेचर किती आहे हो साहेब?
42, 43.
आहे की नाही?
हो.
ह्या टेम्परेचरला साहेब झाडाची जर हेल्थ बघायला गेलो, फळसुद्धा अगदी फ्रेश आहे.
हो हो.
आणि पान पण अगदी
होय, पानं पण खूप मोठी आहेत.
मोठे आहेत. तर पान बघा, हे हातावर धरा बरं जरा साहेब.
हो.
असं असं. ठीक आहे.
एवढं रुंदीला पान साहेब मोठं डाळिंबाचं पान, हे असं वाटतं की सीताफळाचं पान तुम्ही आणलंय का असं वाटायला आहे की नाही?
होय, होय. हां. हो.
एवढं मोठं पान दिसते.
होय.
आणि ह्या प्लॉटला सर आपण पाणी किती दिवस झालं दिलं नाही?
आता 7वा दिवस आहे.
7 दिवस झाले ह्या प्लॉटला पाणी दिलेलं टेम्परेचर आहे 42-43.
नाही. हां.
एवढ्या टेम्परेचरमध्ये 5-6 दिवस 6-7 दिवस जर पाणी दिलं नसतं तर बागेची काय परिस्थिती व्हायला पाहिजे होती हो?
झाडं पानं पिवळी पडली असती, सुकली असती, फळं गळून पडली असती, टवटवीपणा गेला असता.
हां. हां. गेला असता.
हो.
ह्या टेम्परेचरला साहेब 7 दिवस पाणी नाही आणि नवीन पण सेटिंग होते बघा.
हो.
खाली तर भरगतचं सेटिंग आहेच आहे आणि नवीन पण सेटिंग होते.
हो. हम्म.
काय साहेब जादू काय आहे यात?
आपण वैदिक SCTवैदिक वापरतोय, त्यामुळं ऑर्गॅनिक आहे पूर्ण आपली शेती.
वैदिक आहे.
वैदिक.
वैदिक आहे.
हां.
बरं, कधीपासून वापर चालू केला, काय काय केला जरा सविस्तर सांगा सर.
लागवडीपासून वापर करतोय हा.
हे झाड ज्यावेळेला लागण केली तेव्हापासून?
हां, लागण केली.
बरं, काय काय वापरलं जरा सांग.
ही आपलं कृषी अमृत,
हां.
RNPH, SSM,
RMPH, SSM आणि
ह्युमस गोल्ड.
Humus gold.
Humus gold.
आतापर्यंत बेसल डोस किती झाले हो?
2 डोस झाले.
धरल्यापासून 2 झाले.
धरल्यापासून 2.
धरल्यापासून 2 डोस झाले, म्हणजे धरायच्या अगोदर एकदा आणि त्यानंतर एकदा.
हां. हां.
बरं, लागणीपासूनचे व्यवस्थापन कसं होतं अगोदर?
लागणीपासून म्हणजे ठराविक आपलं सॉईल चार्जर सोडत होतो, ड्रिंचिंग करत होतो.
बर. हां.
नंतर फवारणी आपलं एनर्जी.
सगळा प्लॉट ड्रेंचिंग केला, एकही लिक्विड ड्रिप
हां.
ड्रिपनं सोडलेलं एकही नाही.
एकही नाही. एकही नाही.
म्हणजे झाड लावल्यापासून ते आतापर्यंत.
आतापर्यंत.
आता साहेब.
आता साहेब आपल्या प्लॉटमध्ये बघतोय, हे सरीतलं अंतर किती आहे असं?
असं 11 फूट.
दोन ओळीतलं अंतर 11 फूट आहे.
आणि झाडातलं अंतर
7 फूट.
7 फूट.
7 फूट आहे.
हां.
साहेब, पहिल्या वर्षी झाडं अशी जरा कमी अशी पूर्ण जुळत आलेली आहेत,
हो हो.
होय.
म्हणजे झाडाचा विस्तार पण चांगला झाला आहे आणि माल पण भरपूर लागला आहे.
होय.
तर तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय सर?
भरपूर. शेती भरपूर दिवस करलो, पण डाळिंबाकडे आत्ता वळलोय आम्ही.
लहानपणापासून शेती करताय आहे की नाही?
हा, शेती करतो लहान.
मग डाळिंब हे पहिल्यांदाच लावलं.
हा, डाळिंब पहिल्यांदा.
टोटल शेती किती एकर साहेब?
आम्हाला 5 एकर आहे इथे.
5 एकर.
हां.
आता जत तालुका म्हणला तर साहेब दुष्काळ आहे की नाही?
दुष्काळ भाग. हो.
आपल्या भागात गाव कोणतं सर हे आपलं?
बागलवाडी.
बागलवाडी. ह्या भागात घरटी डाळिंब शेती,
हां. हां, प्रत्येकांच्या घरी डाळिंब.
प्रत्येकाच्या घरी डाळिंब शेती आहे,
प्रत्येक घरी 1-2 एकर आहेच.
एक दोन हां.
आहे की नाही?
आहे सगळं
म्हणजे जत तालुका हा तसा डाळिंबासाठी प्रसिद्ध आहे.
फेमस.
प्रसिद्ध आहे.
आता सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का हो? असं भरगच्च माल लागलाय,
आता बघायला भेटत नाहीत डाळिंब सध्या.
काय म्हणला, बघायला सुद्धा भेटत
बघायला भेटत नाहीत आता सध्या.
बघायला नाही ते त्या
नाही.
नाही, म्हणजे
भागात, या एरियात
हां.
औषधाला सुद्धा नाही म्हणा की,
नाही.
नाही.
आहे की नाही? तर
आता सध्या बागा धरलेलं काही सेटिंग झालेलं तेलकट आहे सध्या बागावर नवीन प्लॉट.
बर,
हां. आपल्या आता सध्या घालवा आला आता एक डाळिंब आपल्याला दिसत नाही तेलकट आणि फुटलेलं.
आपल्यात एक डाळिंब फुटलं नाही.
एकही फळ तेलकटचं नाही.
नाही भेटणार.
साहेब काय करताय साहेब तुम्ही?
मी शिवाजी विद्यापीठमध्ये PhD करतोय.
PhD करताय.
हो.
कोणत्या विषयावर करताय?
माझं शेतीवर करतोय, चेंजिंग ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी.
करताय आहे की नाही?
हां.
म्हणजे तुम्ही सर आता ॲग्रीमध्ये PhD करताय आहे की नाही?
हो हो. हो.
तर असं कधी तुम्हाला म्हणजे बघायला मिळालं की अखंड गाव तर सगळं डाळिंब खायला सुद्धा राहिलेलं नाही, की ज्यांचे जे आहे ते सगळं तेलकटनं रोगाने ग्रस्त झालेत.
हो. हं. रोगाने ग्रस्त आहे.
आपल्या बागेत त्याच प्लॉटमध्ये म्हणजे त्याच एरियात आहे आपण पण, आपल्या बागेत सर एक पण फळ येत नाही, तर काय वाटतंय, काय गणित काय आहे?
त्याच एरियात आहे. हो. हो. आपण वैदिक शेती केल्यामुळे बऱ्यापैकी आपणाला काहीच अडचण आली नाही आतापर्यंत.
बर,
कुठल्या रोगालाही सध्या बळी नाही. पाण्याचं तर
लोकांच्या आता उन्हाळ्यात धरलेल्यांना तेलकट आले.
हां.
धरलेल्यांना
आपले पावसातला धरून एकही फळ फुटलं
व फुटल्या.
फुटलेलं नाही, म्हणजे ह्या फळाने म्हणा दोन वातावरण बघितले, अति थंडी बघितली आणि आता अति
नाही. हा, दोन सीझन होय,
अति
उष्ण
अति ऊन.
ऊन.
पण बघितलं.
हां. हां.
तर सेटिंग किती झालं होतं ह्या प्लॉटला?
200-250.
किती?
200-250.
पहिल्या वर्षी साहेब 200 ते 250 सेटिंग झालं, त्यातलं काढलं किती?
हो. 125-150, 125-150 चालेल.
हा एवढाच माल काढलाय सर.
एवढाच माल तोडून काढ.
100 बरं आहे तर झाडावर आहे तर 100-125 फळं काढलेली आहेत, काढलेले.
काढलेली पण आहेत.
हो हो.
तुम्ही ज्यावेळेला सर बघायला गेला होता, ज्यावेळेला सोलापूरला लावायची ही व्हरायटी तुम्ही का निवडली?
हम्म. आम्ही जेव्हा फिरत होतो नवीन ही व्हरायटी विषयी, म्हणजे आमचा अवरेज टार्गेट होतं.
हां,
मग त्यावेळेला आम्ही ज्यांनी लावले त्यांनी फिरत होतो, ते जे जाईल ते म्हणायचे आम्हाला तुम्ही लावू नका, हिची साईज होत नाही, होत नाही.
होत नाही. बर,
मग आमचं आम्हाला वैदिक वापरतो तर आम्ही विश्वास होता आम्हाला, त्यामुळं आम्हाला गॅरंटी होती की ह्यांची 100 ग्रॅम जाते तर आपली 150-200 प्लस होणार.
हां हां हां.
म्हणजे सोलापूरला हे 100 ग्रॅमच्या पुढे जात नाही.
हा, त्यांचं म्हणजे गेलंच नाही.
त्यांच्याकडनं तुम्ही आणली त्यावेळेला.
हा हा, तेच म्हणायचे आम्हाला लावू नका.
बर बर.
मग आम्ही सिंगल खोड करून वैदिक वापरलं तर आम्हाला ॲव्हरेज साईज चांगली मिळाली.
हां, चांगली भेटली.
हो, खूप चांगली.
आणि साहेब असं नाही की शेंड्याचं फळ बारीक आहे आणि खोडाचं फळ मोठं आहे असं नाही, सगळा एकसारखा माल आहे.
नाही नाही, एकसारखा माल आहे सर, एकसारखा माल.
आणि एका झाडाचा नाही सर, पाठीमाग बघतोय सर, अगदी भरगच्च माल लागलेला आहे सगळा प्रत्येक झाडाला.
हो होय,
आणि ह्यातला 50% माल थिनिंग पण केलेला आहे.
थिनिंग केलं.
साहेब लोकांना 60, 70, 100 फळं लागायसाठी आटोकाट प्रयत्न करावे लागतात, तर आपण काय करतोय, निम्म्याला निम्मा माल काढून टाकतोय.
हम्म. हम्म. आणि आपण कळी काढण्यासाठी एकही हार्मोन्स वापरलेलं नाही.
नाही.
नाही नाही, अजिबात नाही, काय सुद्धा नाही. आपलं हे सेटिंग चार्जर आणि फ्लावर चार्जर एकदा सोडले, त्याच्यावर फुल लोड बाग झाली.
हां साहेब, ही जमीन जर बघायला गेलो अगदी काळी जमीन आहे, म्हणजे भारी जमीन आहे.
काळी जमीन. हो होय,
आता तसं म्हणायला गेलं तर भारी जमिनीत ताण बसत नाही, की भाऱ्या जमिनीमध्ये की डाळिंब करू नये असे बऱ्यापैकी म्हणतात.
ताण बसत नाही तर. हम्म. होय,
आपण बेड लागण करून बेडवरती केलेलं आहे आणि एकही झाड मेलेलं नाही.
एकही झाड मेलेलं नाही.
अहो साहेब असं झालं आता परिस्थिती की ज्या वर्षी बाग लावतोय त्याच वर्षी मर लागते बागांना.
नाही, अजिबात. हो.
का बरं मर लागते?
मग म्हणजे आता लोक वॉटर सोल्युबल सोडून जमिनीचा pH TDS disturb करतात सगळे.
हां बरोबर आहे,
तसं आपण खालून एक ग्रामही वॉटर सोल्युबल दिलेलं नाही, एक ग्राम सुद्धा नाही.
1 ग्रॅम सुद्धा नाही. बर,
सगळं जे आहे ते ड्रेंचिंग केलंय वैदिक.
SCT वैदिकचं.
हा, वैदिक.
सर
हा, वैदिक.
ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय काय वापरलं?
ड्रिपला आता फ्लावरिंगसाठी सेटिंग चार्जर आणि flower charger, soil charger drenching करत होतो.
हां बर.
नंतर सेटिंग झाल्यानंतर डोस भरला.
हां,
डोस भरल्यानंतर साईजसाठी आपलं क्वालिटी चार्जर आणि साईज चार्जर आणि सॉईल हे चालू.
सॉईल हे सगळं कंटिन्यू चालू आहे.
हां, साधारण 8-9 दिवसाला एक ड्रेंचिंग देत होतो.
बऱ्यापैकी सर ह्या व्हरायटीसाठी साईजसाठी शेतकरी बरेच प्रयत्न करतात तरीसुद्धा फेल जातात.
होय होय
तर आपल्याला असं वाटलं नाही का जरा आपल्याला अजून प्रयोग करायचा, सेटिंग तर भरपूर आहे, केमिकल जरा वापरून बघावं असं वाटलं नाही का कधी?
होय. नाही, हे पहिल्यापासून विश्वास असल्यामुळे आम्ही आधी पण प्रयोग करत होतो,
ये
हां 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 हां
पण ह्याच्यासारखा रिझल्ट आम्हाला वाटला नाही.
नसाई.
बरं बरं.
जे हायब्रिड व्हरायटींची भूक भागवायची ताकद वैदिकमध्ये आहे ती इतर ऑर्गॅनिक प्रोडक्टमध्ये नाही.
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 बर.
आणि जी इतर ऑर्गॅनिक प्रोडक्ट लोक वापरतात ते सगळे जीवाणूजन्य आहेत.
हां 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 हां.
तसं वैदिक हे वेगळं आहे पूर्ण.
तर तुम्ही वैदिक शेतीकडे वळण्याचं कारण काय होतं सर?
कारण म्हणजे आम्ही डाळिंब आमचं होतं, आता मी याचा मित्र आहे, आमचं पहिलं डाळिंब होतं, तर आम्हाला जुन्या समस्या माहीत होत्या.
हां बर. हां हां हां.
मग आता ह्यानं लावल्यावर ह्याला त्या समस्या येऊ नये म्हणून आम्ही एक टेक्नॉलॉजी शोधत होतो.
बर.
तर नेमॅटोड आणि तेलकट ही मेन समस्या आहे त्या डाळिंबामध्ये.
बरोबर. हां हां.
मग ते कुठली आपल्याला कुठलं प्रोडक्ट वापरल्यावर काय होईल, तर त्याचा आम्ही शोध घेत असताना आम्हाला यूट्यूबवर वैदिकची माहिती मिळाली.
बर बर बर.
ते आम्ही आधी थोडा प्रयोग करून, जे जेव्हा झाडं लहान होती तेव्हा आम्ही प्रयोग करत गेलो, आमच्या लक्षात आलं की नेमॅटोडला कोणतंही औषध नाही.
हां. बर.
नेमॅटोड ही झाडाची ताकद वाढवूनच कंट्रोल केला जाऊ शकतो.
हां. बर.
जमीन सुपीक होईल तसं नेमॅटोड ऑटोमॅटिक कंट्रोल होतोय.
कंट्रोलमध्ये येते. हां.
मग ते लक्षात आल्यावर मग आम्ही ते कंटिन्यू करून स्टेबल ठेवलं.
बर. तर सर बागेत तेलाचं फळ हुडकून जर काढायचं म्हणलं तरी सुद्धा आहे का हो?
होय. नाही, अजिबात नाही भेटणार तुम्हाला.
एक बी नाही
एक सुद्धा.
एक पण फळ नाही.
भेटणार तुम्हाला.
हं.
साहेब, ह्या वातावरणात आणि जत तालुक्यामध्ये आपल्या गावात घरटी डाळिंब शेती केली जाते.
हां. शेती होय, भरपूर शेती.
हे जर शेतकऱ्यांनी आपला प्लॉट रस्त्यावरचा आहे का नाही, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय?
हो, रस्त्यावर. चांगलं आहे, चांगला प्रयोग केला आहे, चांगला आहे. सगळीजण बऱ्यापैकी आम्हाला पण असं औषध काय सोडायचं आहे, येत जा, आम्हाला माहिती सांगत जा.
बर.
असं बरेच जण शेतकरी चांगला प्लॉट आला आहे पहिल्या वर्षी.
हां.
त्यांना आश्चर्य वाटते, पहिल्या वर्षीच वाटत नाही आता सध्या ह्या झाडाच्या कंडिशनवरून.
आहे की नाही?
होय.
झाडाचं वय सांगितलं का विश्वास बसत नाही.
बसत
विश्वास बसत नाही.
बसत नाही.
नाही की बाबा ही काय तर खोटं सांगते असं वाटतंय.
हा, खोटं सांगते, एवढं वय कमी नाहीच.
हां. हां.
आणि एवढं फळ लागणं, एवढं सेटिंग होणं आणि ह्या व्हरायटीची एवढी साईज करणं,
हा, एवढं फळ. होय.
हां.
युनिफॉर्म साईज झालेली आहे आणि आकर्षक माल आहे.
हो. हो.
साहेब, रोगासाठी काय समस्या आली का हो?
रोग तर म्हणजे आला नाही अजिबात.
आलाच नाही.
आलाच नाही.
सेटिंग किती दिवसात झालं साहेब?
सेटिंग 50 दिवसामध्ये झालं.
डायम सिटीला साहेब थंडीमध्ये ज्यावेळेला धरली त्यावेळेला थंडी भरपूर होती.
थंडीमध्ये. हो, भरपूर.
थंडीमध्ये साहेब काय नाही म्हणता 2.5 ते 3 महिने,
लागते
होय, जातात.
2.5 महिन्याच्या आत सेटिंग होत नाही.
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 तर हे
आणि ताण बसलेला नव्हता अजिबात, हिरवीगार बाग, पाऊस पडलेला.
अजिबात नाही. बाग होती.
पाऊस पडलेला
पाय
हा, या वर्षी फुल
आणि
चालायत नव्हतं यातनं.
पाऊस झाला
ह्यातनं चालता येत
चालायत नव्हतं.
नव्हतं,
नव्हतं, ताण
हां.
सगळं चिखल.
बसलेला नव्हता,
नाही.
अजिबात नाही.
तरी सुद्धा आपण धाडस केलं
होय
हो.
आणि त्यातनं एवढं सेटिंग केलं.
हो.
आणि हे तर रान आपलं बघतोय भारी जमीन आहे.
होय.
होय, भारी झालं.
ह्या जमिनीत साहेब एवढं सेटिंग करणं आणि त्या क्रिटिकल कंडिशन,
एकदाही शेंडा काढला नाही बागेचा, एकदाही शेंडा काढला नाही आज,
एकदाही शेंडा काढला नाही.
वॉटरशूट एकदा सुद्धा काढलेलं नाही
एक
एकदा सुद्धा नाही.
नाही पावसाळी वातावरणात.
नाही, पावसाळी वातावरणात सुद्धा
हा, पावसाळ्यात.
साहेब हे शेतकऱ्यांना पटलं का हो?
नाही.
हे जर एखाद्या मुरब्बी शेतकऱ्यांना जर हा व्हिडिओ बघितला तर ती
नाही पटणार.
हम्म.
काय म्हणणार माहिती आहे का, हे धादांत खोटं बोलतात म्हणणार.
खोटं बोलतात. <laughs> होय होय.
खरं आहे खोटं? म्हणजे जाणून बुजून खोटं बोलतात म्हणणार हे.
होय.
म्हटलं
होय.
जे आता मित्र ही बघायला येते ते म्हणते ती वॉटर सोल्युबल दिलं नाही ना असा प्लॉट शक्यच नाही. तुम्ही खोटं बोलताय, असं कुठलीच टेक्नॉलॉजी नाही किंवा असं तंत्रज्ञानच नाही, विश्वासच बसत नाही.
बर.
आम्ही एवढ्या मोठ्या बागा केल्या, एवढे पैसे झालं, हा म्हणजे पैसे झालेले शेतकरी सुद्धा असं म्हणतात की वॉटर सोल्युबल शिवाय येऊ शकत नाही, डाळिंब येऊ शकत
एवढी वर्षे केली, हां,
येतच नाही, डाळिंब येतच नाही.
नाही.
डाळिंब येतच नाही.
हा, आणि तेलकटला खूप महागडी महागडी औषधं, नेमॅटोडला तर 7-7 हजाराचं लिटर औषध आहेत तसली सोडतात, पण आम्ही अजिबात नाही, एकही औषध सोडलं नाही नेमॅटोडसाठी.
बर. हां. आपला बेसोल्डोसमध्ये जे
बेसल डोस वेळेवर दिला का झाडाला काही दिला लागत नाही, सगळं पोषण भेटते.
हां म्हणजे आणि लहानपणापासून साहेब ह्याला जी सवय लावली ती आपण
हम्म.
हं.
काय झाली, वैदिकच सवय लावलेली आहे.
हो.
म्हणजे जसं तुम्ही सवय लावणार आहे तसं ते सवयीचं गुलाम होणार आहे.
होय होय.
हे वैदिकमय झालेलं आहे.
हं.
हे आपली जमीन पण वैदिकमय झाली आणि झाडसुद्धा वैदिकमय झालेलं आहे साहेब.
वैदिक.
आता झाडाचा विस्तार पण झाला आहे. झाडाची हाईट जर बघायला गेलं सर, झाडाची हाईट किती झाली सर?
हां, 9 फूट करून गेली, 7, 8, 9 फूट.
किती? 8 ते 9 फूट आणि घेरा पण तेवढा आहे सर.
होय,
असं झाडातलं अंतर किती आहे सर?
7 फुट
असं 11 आहे, 7, 11.
दोन ओळीतलं अंतर 11 फूट, झाडातलं 7 फूट.
11 बाय 7 आहे. आता बघतो सर, हे जरा झूम करूया की बऱ्यापैकी एकजीव झालेला आहे पहिल्याच वर्षी
मिळेच मिळले ते
होय, पहिल्या वर्षी
मिळेल.
बऱ्यापैकी सर, मिळलेच.
आणि असं जरी आत्ता जरी असं अंतर जास्त असेल तरी पुढच्या वर्षी मला नाही वाटत
हा.
पाऊस झाल्यावर आम्हाला चालता येणार नाही मध्ये.
चालता येत नाही, औषध मारता पण येणार नाही.
<laughs>
मालता पण येणार नाही, एवढा विस्तार चांगला झालेला आहे.
नाही.
होय.
तर
तर आता नवीन वर्ग यायला लागला, युथ म्हणतात आता, युथ जनरेशन जिथे म्हणते शेतीकडे वळायला, तर तुम्ही वळला तर शिक्षण पाहिजे तुम्हाला आधी.
हम्म हम्म बर
शिक्षणाशिवाय काही नाही. आणि शिक्षण जर तुम्हाला ज्ञान असलं तर मग तुम्ही केमिकल काय आणि ऑर्गॅनिक काय हे तुम्हाला समजून जाईल, त्याचा फायदा शेतीमध्ये होईल.
हम्म हम्म हम्म
बरेच शेतकरी त्यांची मुलं त्यांच्या आई वडिलांना, त्यांची आता बरीच पिढी मागची शिकली नसल्यामुळे त्यांना काय कळत नाही ऑर्गॅनिक काय, केमिकल काय, काय नुकसान होतंय.
हम्म हम्म हम्म
आता दुकानदार कसं करतात, केमिकल ही घेऊन जावा, ती घेऊन जावा. बरेच शेतकरी आणतात, मारतात, रिझल्ट तर काहीच येत नाही.
हम्म प्रत्येक रोगावर एक औषध मारावं लागतं.
मग औषध आहे, वेगवेगळ्या प्रकारचं औषध आहे.
वेगवेगळ्या रोगाला वेगळं औषध,
1000 नमुन्याचे रोग, 1000 नमुन्याचे औषध आहे की नाही?
हजार नमुन्याचे औषध.
हां,
म्हणजे हे औषधावरच ती शेतकरी घायला आली सगळी.
हो हो,
त्याचा रिझल्ट मिळतोय का नाही ह्याचा अभ्यास पण शेतकरी करत नाही.
अहो त्याचा रिझल्ट यायच्या अगोदर दुसरं औषध मारलेलं असते त्याला.
दुसरं औषध मारलेलं असते. <laughs>
खरं. तर आपल्या भागातील जे काही सर डाळिंब शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांनी माझं तर मत आहे वैदिक शेतीकडे वळावं, कारण केमिकलचा भरपूर जणांनी आतापर्यंत नुकसान झालं आहे.
हां
त्या शेतकऱ्यांनी जर थोडं थोडं तर वळलं, काही गोष्टी तुम्ही शेतीकडं चांगला बघण्याचा दृष्टिकोन बदलल, पिकात उत्पन्नात वाढल, तुमचं खर्च कमी येईल, जास्त उत्पन्न निघेल, अशा काही गोष्टी बदल होत्या.
हां हां
पण बरेच शेतकरी अजून वळले नाहीत.
धाडस करणं महत्त्वाचं आहे.
धाडस करणं म्हणजे आता भीतात शेतकरी.
बरं.
कसं झालंय आज शेतकरी, मी म्हणले नाही का, शेतकरी शिकलेले नाहीत, अडाणी शेतकरी.
हां
त्यामुळं त्यांना जर एखाद्याने सांगितलं हे सोड, हे येतंय, मग त्यांचं एकमेकाचं ऐकून गाडी, हां, मन चंचल होते त्यांचं.
हां लगेच मन चंचल होते त्यांचं. बर. असं वाटलं नाही का हो साहेब, हे एक नवीन टेक्नॉलॉजी आहे, सक्सेस होईल का नाही अशी कधी शंका आली नाही का हो?
नाही, आम्ही सुरुवातीपासून म्हणजे रिझल्ट काढतच गेलो. शेतकरी केमिकलचा रिझल्ट काढल्यावर 2 दिवसात इकडे वैदिककडे वळतील, पण रिझल्ट काढायला कोण तयारच नाही.
हां हां, ज्यांना कळल, ज्यांना ते रिझल्ट येईल ते 100% टर्न होतील.
विषय हा इथं आहे. हा, 100% वळणार.
बर.
त्यामुळे आधी स्वतः वापरलं पाहिजे.
हां
थोड्या क्षेत्राला वापरा, ज्यांची भरपूर झाडं त्यांनी थोडं वापरून बघितलं पाहिजे.
हां हां
नाही रिझल्ट आला तर नका वापरू, पण येतो ही गॅरंटी आहे.
गॅरंटी
होय.
गॅरंटी 100% गॅरंटी.
100%. तुम्हाला नंतर मार्गदर्शन कोणाचं लागते?
महादेव पवार यांचं नाव आहे, कुंभ.
हो सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. महादेव नारायण पवार, कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां मोबाईल नंबर सांगा.
9022 594006.
प्लॉट बघून काय वाटते सर? आता एवढे सरांनी आता PhD करत असून सुद्धा शेती आणि उत्कृष्ट शेती, आठवड्यातनं एकदा येऊन शेती करतायत आणि आवड निर्माण झाली. या तरुण वयात शेतकरी आता शेतीकडे वळत नाही, तर सर करतायत, काय वाटते?
बरोबर. नाही, असं त्यासाठी मुळात पहिल्यांदा सरांचं तर आभार मानलंच पाहिजे.
हां.
परंतु माझं मत असं आहे, ह्याबरोबरच ह्या यशामध्ये त्यांचे दोस्त अभिजित सूर्यवंशी यांचाही मोलाचा मोलाचा हात आहे.
हां. हां. मोलाचा वाटा आहे. हां.
कारण शहाजी सरांनी टेक्नॉलॉजी जी माहीत करून दिली ती अभिजित सरांनी त्यांना माहीत करून दिली ज्यादा, आणि त्यांच्या विश्वासावर त्यांनी त्याचं ते
हां. हं. हं, हं. पुढं चालत राहिली.
चालत राहिले, चालत राहिले.
हां.
त्यामुळे यशासाठी दोघांचे बी अभिनंदन.
Okay, thank you, best of luck sir.
Thank you.